आज सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे चिपळूणच्या सखल भागांमध्ये सकाळपासूनच पाणी भरायला सुरुवात झालेली होती. शहरातील आईस फॅक्टरीचा जो भाग आहे त्या रोडवर रस्त्यावर पाणी साचलं होतं आणि चिपळूणच्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये सुरू असलेला लाडकी बहीण योजनेचा जो कार्यक्रम आहे हा लवकर आटपून सर्व महिलांना लवकर घरी जाण्याची विनंती करण्यात आली आणि हा कार्यक्रम लवकर संपवण्यात आला. दुपारनंतर पावसाचा जोर तसाच राहिल्यानंतर प्रत्येक तासाच्या फरकांमध्ये हे पाणी वाढत चाललेलं आहे. संध्याकाळी चिपळूणच्या नाथपै चौकामध्ये पाणी साचलं. नाथपै चौकामध्ये एन डी आर एफची टीम देखील दाखल झालेली आहे. चिपळूणचे प्रशासन देखील सज्ज आहे. जुना स्टँड परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. त्याच्यानंतर चिंचनाका परिसरामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळालं. चिपळूणचे प्रांताधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी यांनी धरण यंत्रणेवर देखील लक्ष ठेवल्यामुळे बचाव समितीने गेल्या वर्षी त्याच्यापूर्वी आंदोलन करून गाळ काढण्याची प्रक्रिया सतत चालू ठेवल्यामुळे ही पातळी थोडीशी कमी पाहायला मिळते, अन्यथा ही पातळी नक्कीच वाढलेली पाहायला मिळाली असती. चिंचनाक्यामध्ये मात्र काही शहरातील नागरिक पूर कसा भरला आहे किंवा पाण्यास पाण्याची पातळी किती वाढलेली आहे हे पाहण्यासाठी गर्दी करत होते. मात्र प्रशासनाने या वेळेला विनाकारण घराबाहेर पडू नये अशी सूचना केलेली आहे. चिपळूण नगरपालिकेची यंत्रणा देखील सज्ज आहे. पाच ते सहा ठिकाणी बोटी तैनात करण्यात आलेल्या आहेत. एन डी आर एफची टीम तैनात करण्यात आलेली आहे. प्रशासन सज्ज आहे आणि चिपळूणच्या नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये अशा सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत.